नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकलूज, आवक आलेली तीनशे सदतीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर, आवक आलेली दोन हजार पाचशे एकावन्न क्विंटलची, किमान दर भेटले चारशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली चारशे दोन क्विंटलची, किमान दर भेटले सातशे रुपये, कमाल दर भेटले दीड हजार रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली तीनशे वीस क्विंटलची, किमान दर भेटले दीड हजार रुपये, कमाल दर भेटले एकवीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एकोणावीसशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण, आवक आलेली दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले एक हजार रुपये, कमाल दर भेटले अठराशे रुपये आणि सर्वात दर भेटले दीड हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दोन केंदवडा, आवक आलेली तीन हजार चारशे एक्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव, जात आहे चिंचवड, आवक आलेली चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा, जात आहे चिंचवड, आवक आलेली पाच हजार दोनशे चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले नऊशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली आठशे सात आठ हजार सात क्विंटलची, किमान दर भेटले शंभर रुपये, कमाल दर भेटले बावीसशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव, जात आहे लाल, आवक आलेली सातशे त्रेसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले तेराशे रुपये आणि सर्वात दर भेटले आठशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळी भाजीपाला, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार नऊशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सोळाशे रुपये आणि सर्वात दर भेटले एक हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे, जात आहे लोकल, आवक आलेली नऊ हजार दोनशे एक्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले पाचशे रुपये, कमाल दर भेटले सतराशे रुपये आणि सर्वात दर भेटले अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती येवला, जात आहे उन्हाळी, आवक आलेली सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे एकावन्न रुपये, कमाल दर भेटले चौदाशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले बाराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती नाशिक, जात आहे उन्हाळी, आवक आलेली चार हजार पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले दोनशे रुपये, कमाल दर भेटले चौदाशे एक रुपये आणि सर्वात दर भेटले सातशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती लासलगाव, जात आहे उन्हाळी, आवक आलेली सतरा हजार नऊशे ऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहाशे रुपये, कमाल दर भेटले पंधराशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले तेराशे पंचवीस रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.